सगळी उठाठेव आमची आम्हीच करायची. तीन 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 कामचोर पुराण्यावरी एक निर्बुद्ध नोकर पदरी बाळगला असताना आज काहीतरी मदत झाली असती. जो यांच्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग काय, तो स्वतः बुडाला.
छे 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 छे, कोणाला कशाचं आणि फाटक्यात पाय.
आलं आता ही म्हणींच्या जोडा लावणार, आम्ही अर्थ शोधत बसणार.
अहो
काय आहे
कोणाशी बोलताय?
तुझ्याशी? दुसरं कोण ऐकतं या घरात माझं? तुला सांगतो, घरात पूजा आहे, एकाचा तरी पत्ता आहे का बघ अजून इथे.
खरंच हो, मलाही सकाळपासून कुणीही दिसले नाही. मोरू तर मोरू, मल्लिकेचा आणि मुकेशचाही पत्ता नाही. सकाळी सकाळी भटजी येणार आहेत, सगळी तयारी व्हायला हवी असं काल रात्री सांगितलं होतं.
रात्री अजून झोपलेत की काय सगळे? अरे देवा दे, देवा, कुंभकर्णाच्या सगळ्या अवतारांना माझ्या घरात जन्माला घातलंस की काय?
बघा तरी, आपली मुलं ही अशी आणि सुना म्हणजे फाटलेल्या दुधाला साखरेची चव काय.
नको होतं.
नाही तर काय, सकाळपासून सकाळपासून एकही सून आली नाही हो किचन मध्ये डोकावायला. नुसती मी एकटी राबते.
अहो चला, तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होतोय.
अरे रे, काय नशीब आहे माझं. कुणाला बॉसचा त्रास असतो, कुणाला सासूचा जाच असतो, पण जगात मी असा एकमेव करंटा माणूस आहे ज्याची सासूच त्याची बॉस आहे. म्हणजे जाच आणि त्रास सोबत अपमान फ्री.
ठिपसे, काय पुटपुटताय?
काही नाही अगं, मी आरती म्हणत होतो. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी.
नक्कीच माझ्या आईच्या नावाने बोट मोडत होतात ना?
अगं बोट कसली, तुझ्या आईमुळे मी अख्खा मोडकळीस आलेलो आहे. खरं म्हणजे तुझ्याशी लग्न केलं ना तेव्हाच घटस्फोट द्यायला हवा होता.
काय
तुला नाही ग माझे बाय, नोकरीला म्हणतोय मी. अगं गणितात एवढा हुशार आहे मी, पण माझं हे गणित कसं काय चुकलं ना तेच माझ्या लक्षात येत नाहीये.
झालंय काय सकाळी सकाळी माझ्या आईच्या नावाने एवढा शंख करायला?
आठ दिवस आधी ऍप्लिकेशन देऊन सुद्धा तुझ्या आईने मला आज रजा दिलेली नाहीये.
पण मला दिलीये ना.
हम्म,
आणि तसंही तुम्ही घरात बसून काय करणार होतात?
ते खरंय म्हणा. मी काय काय करणार म्हणजे? अगं पूजा आहे ना घरामध्ये, आज सतराशे साठ कामं असतात, एवढं सुद्धा कळत नाही तुझ्या आईला.
मग तुम्ही उगाच शिव्या दिल्यासारखं बोलू नका आता.
अगं इच्छा खूप आहे ग, पण संस्कार आडवे येत आहेत ना.
काय काय म्हणालात काय?
काय काही नाही काही नाही अगं, शक्य नसताना सुद्धा मी अत्यंत प्रेमाने, खूप जड अंतःकरणाने तुझ्या आईकडे आजच्या रजेविषयी विचारणा केली.
ही अशी.
अशी नाही का तर तुझी आई म्हणते कशी, काय नाही मिळणार रजा वगैरे, उलट आज चार तास ओव्हर टाइम करा. मी म्हटलं अहो पूजाचा टाइम ओव्हर झाल्यानंतर मी घरी पोहोचेन, पण तुझी आई ऐकेल तर शपथ.
पण एवढं चिडचिड करण्यासारखं काय त्यात? तशी ती आज संध्याकाळी येणारच आहे पूजेला, म्हणजे तुमची सुट्टी पक्की.
अगं काय भरोसा तुझ्या त्या महामायेचा.
काय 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 म्हणालात परत?
महा माया, तुझ्या महान आईची माया. चल चल चल, काढ काढ पटकन काढ पटकन काढ.
मी दार लावते.
अगं दार कशाला लावतेस? भुकेविषयी बोलतोय मी, पोटाच्या भुकेविषयी. मला सांग, आपल्या घरी काय उरलंय का शिळं पक? म्हणजे पोळी भाजी, वरण भात, बिस्किट, चॉकलेट, लिमलेट.
एक मिनिट.
एक मिनिट, हे काय नवीन?
तुमच्याकडे लाडू आणले चोरून. मला माहिती होतं तुम्हाला उपवास बिपास झेपणार नाहीत.
गुणी ग माझी बायती, तुझ्यामुळे दुर्लक्ष करतो त्या हिडिंबेकडे. हे डिम्म इथे का उभी आहे?
मी काय म्हणत होते, खाता खाता माझं एक काम कराल का?
काय काय? नको ग, खाता खाता मला इतर कुठलीच कामं झेपत नाहीत.
तोंड चालू राहू दे, कान इकडे ठेवा.
हा चालेल.
हा, मी की नाही आजच्या संध्याकाळच्या प्रोग्राम मध्ये एक जोक सांगणार आहे, तर ना ऐका. एक ना
एक ना धड भाराभर चिंता करू नकोस, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, चाललो मी, चल बाय.
आव मी
अगे एक कार्टे, एक चॅटिंग करण्यापेक्षा मला थोडी मदत केली असतीस तर काय बिघडलं असतं का? हा हा काय?
डॅड, माझ्या लाईफचा ना सिम्पल फंड आहे. कोणालाही फुकट मदत केली ना की त्याची किंमतच नसते.
हो थांब, आता या घरात राहण्याचे आणि जेवण्याचे तुझ्याकडनं पैसेच घेतो मी. थांब.
डॅड प्लीज, वडील म्हणून तुमचं हे कर्तव्य आहे.
कर्तव्य आणि तुझं काही नाही, मुलगी म्हणून काय
आहे तर आता हेच बघा ना, तुम्ही माझ्या कॉलेजची फी भरता, मग मी जाते ना शिकायला.
कोणास ठाऊक शिकायला जातेस का टाइमपास करायला जातेस ते?
दोन्ही एकच.
काय
हे मी पुराव्यानिशी सिद्ध करू शकते.
काय नको, तुझं थिसीस ऐकायला वेळ नाही माझ्याकडे. हा भटजी कुठे अडकला आता? फोन कुठे माझा? याच्यावरच करतो आता.
डॅड, तुम्ही म्हणत असाल ना तर तुमची दक्षिणा मी you वाचवू शकते.
काय हे कशी काय?
अहो दोन मिनिटात अख्खी पूजा डाउनलोड करते.
दोन मिनिटात नूडल्स करायचे वांदे तुझे. दोन मिनिटात भट अरे हा भटजीवर आठवलं, भटजीची दक्षिणा, त्याचं कॉन्ट्रीब्युशन काढ. चल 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 लवकर.
अब, काय सांगू डॅड तुम्हाला, अहो माझी लिपस्टिक घ्यायला माझ्याकडे दीडशे रुपये सुद्धा नाही येतो.
काय म्हणजे यावेळचा पॉकेट मनी सुद्धा तू ब्युटी पार्लरवर उधळलास. तू तू एक काम कर, हे तुझं डबड वीक आणि पैसे द्यायचे कॉन्ट्रीब्युशन दे.
डॅड प्लीज,
आणि हो, महत्वाचं विचारच राहिलं, आमंत्रण केलीस?
सकाळपासून तेच काम करते डॅड मी. फेसबुकवर, ऑर्कुटवर सगळ्यांना स्क्रॅप टाकून झाले, आमच्याकडे सत्यनारायणला या म्हणून. शिवाय मेसेजही केलेत. बरं ते मेसेजचे पैसे मला नंतर द्या. हा
मल्ला तुझं स्क्रॅप वाजायला ते सोसायटीचे मेंबर सगळे ऑनलाईन असायला हवेत ना. आता पर्सनली जा आणि त्यांना स्क्रॅप बघायला सांग, आणि ज्यांना शक्य नसेल त्यांना तोंडी निमंत्रण दे. चल.
डॅड प्लीज, ही अशी जनगणनची कामं मी नाही करणार. शिवाय सकाळपासून मी काही खाल्लेलं नाहीये, मी बाहेर जाणार नाही.
म्हणूनच म्हणतोय तर डायटिंगचं खूळ काढ डोक्यात ना. झिरो फिगरच्या नादाला लागून शून्यात जाशील एक दिवस. तू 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 आधी चल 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 तू आधी.
बरं ऐका ना, अहो संध्याकाळच्या परफॉर्मन्सची तयारी करायची मला.
दरवर्षी कार्यक्रम असतो ना आपल्याकडे, वर्षभर वेळ असतो ना, तरी तुमची तयारी शेवटच्या क्षणापर्यंत. तू तू आधी निघ आणि तुझ्या त्या भावजाईंना सांग आईला मदत करा म्हणाव, सकाळपासून एकटी राबते ती.
कशाला पण?
तू सूट आधी चल. हा भटजीबुवा, मनोहर बोलतोय, मनोहर रामचंद्र ठिपसे बोलतोय.
अगं बाई, तुम्ही आलात? केव्हापासून वाट बघते तुमची. तू
वाटलं बाबा आहेत होय.
त्यांनाच बोलवलं होतं मी मदतीला. नैवेद्याचं सगळं करायचंय अजून.
नाही करते की. अहो आई, तुम्ही एकट्याच काय काम करत बसलात, मला सांगायचं नाही का?
खरंच गो खरंच, तुझ्या नावाच्या निमंत्रण पत्रिका छापायला दिल्या होत्या. घ्या घ्या, रवा भाजायला घ्या तेवढा.
आई आज की नाही भाजीचं मीच बघते, पण कसं आहे तिखटाचा अंदाज तुम्ही द्या बरं का, नाही तर कसं होईल, जाऊ ना जाऊ आणि गबाळ्या पोटभर जेव.
आधी भाजी चिरायला घे.
आई हार नवीन आहे वाटत,
यांनी केलंय पंचावन्न हजार.
डिझाईन थोडी जुनी वाटते नाही का ग? नाही म्हणजे कसं आहे आई, जरा आकूड असता की नाही लय जाग दिसला असता. माझंही तेच मत आहे, पण तुमची मज्जा आहे बाबा. बाबा या वयात तुम्हाला हार करताय, नाहीतर आमचे हे साधी एक ग्रॅमची चेन सुद्धा केली नाही हो कधी. बाबांना सांगा काहीतरी कान मंत्र द्यायला. आमच्या ह्यांना सांगितलं ना आई, उद्या धड दिशा आणून देतील बघा. पण उपयोग काय, पैका आबांचाच की आमच्या.
<laughs> कशाला उगाच हिरमुसताय, मी सांगेन हो दोघांनाही.
म्हणजे झालं, या जन्मात काही मिळत नाही.
काय
यात शंकाच नाही.
वहिनी,
अगं बाई, भाऊजी आले वाटतं.
मनोहर कृपेने आपल्या घराची फुकटची वेलची आली आहे, ती घातलेला फार्मा चहा घेऊन या.
श्याम्या, काय मिळणार नाही तुला चहा वगैरे.
बरं वगैरे नको, फक्त चहा घेऊन या.
असले घाणेरडे विनोद केलेस तर तोय मिळणार नाही सांगतोय.
बापरे, शब्द अडकले म्हणजे तुला राग आलाय.
काय करू मग? अरे पांडू आणि पांडू कंपनीचे शेअर्स मला विकायला लावलेस तू. आजचा भाग्य पाहिलास, डबल रेट झालाय, तोट्यात आणलास ना मला.
म्हणे लेका, गेले महिनाभर माझ्याकडे फुकटच्या टिप्स घेतल्यात आणि ढीगभर पैसे कमवलेस ते रे.
काका कोणी पैसे कमवले? कुठले पैसे कमवले
हा चहा चहा दे आला, चहा दे अगं, चहा दे. काय काय कुठे चाललायस तू?
बाबा?
कुठे चाललायस तू एवढा नट्टापट्टा करून कुठे चाललायस तू? हा,
कुठे चाललोय म्हणजे ऑफिसला चाललोय बाबा. आमच्या सासूबाईंनी मला सुट्टी नाही दिली आज.
हे तुम्हाला आत्ता सांगतोयस?
म्हणजे हा
आत्ता त्या मक्याला फोन करतो. ही तुझी सासू नेहमी कसं विसरते रे? अरे मक्या तिच्यापेक्षा वरच्या पोस्टवर आहे आणि तू त्याचा सख्खा पुतण्या आहेस.
हो हो नको बाबा, तुम्ही मकरंद काकांना अजिबात फोन करू नका.
आत्ता
काय तुम्ही मकरंद काकांना फोन केलात ना तर मकरंद काका आमच्या सासूबाईंना झाप झाप झापणार, त्या सुद्धा तेवढ्यापुरतं हो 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 असं करणार.
हा
आणि एकदा का मकरंद काकाची पाठ वळली की आमची लेडी हिटलर छळ छावणीत नेऊन माझे हाल हाल करणार. हो एक काम करतो, दुपारपर्यंत जेवढं काम आटपता येईल तेवढं आटपतो आणि हाफ डे घेऊन येतो.
अरे पण तू
हा आता गेलो तर घेणार ना?
वेळेवर ये.
येऊ मी?
हो या.
चल.
ए थांब, नाही जा.
काय
ए थांब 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 थांब.
काय आहे कसलं?
कॉन्ट्रीब्युशनचं काय? सगळं लिहून ठेवलं आहे माझ्याकडे.
हा
किराणाचा खर्च तू करणार होतास, किराणा माल
ते काय द्यायलाच पाहिजे काय?
नियम म्हणजे नियम. काय रे श्याम्या?
अगदी बरोबर.
ठीक आहे, हे घ्या चार.
चार आणि देतोय बापाला.
खरे.
चार आणि नाही हो, एक मिनिट कुठे हा घ्या, हे घ्या चार.
हा सगळं माहिती आहे तुला. आणि हे काय
हे मला जायला यायला नको का माझ्याकडे?
एवढे?
म्हणजे हां ठीक आहे, जाऊ ना.
बरं जा. हो ठीक.
अरे बा मोरू,
काय काका?
काय नाही आपले सहज हाक मारली.
नको रे चढ तर त्याला उशीर होणार आता बघ. काय रे
वान्या, तू काय सुधारणार नाही सर?
श्याम्या, अरे तू नाही सुधारला तर मी कुठला सुधार?
हे मात्र खरं.
हाय मुकेश राव, काय म्हणतो व्यवसाय?
हम्म एक नंबर, ए वन, फर्स्ट क्लास, टकाटक.
क्या बात है.
अहो कालच एका कंपनीच्या साडेतीनशे कामगारांच्या युनिफॉर्मची ऑर्डर मिळाली मला.
हो हो हो, ही सगळी सासऱ्याची कृपा बरं का.
हो. हम्म असतं एकेकाचं नशीब, काय करणार ना. काहींना गॉड फादर असतो तर काहींना गॉड सासरा.
हे तुमच्यासाठी.
पुरे, पूजेच्या सामानाचे पैसे देणार होतास, त्याचं काय झालं?
हो
ते आधी टाक, नंतर ऐकव तुझं सासरा पुराण.
हो, सासऱ्याला काय बोलायचं नाहीये.
हा काय म्हणू सासरा? <laughs> चल पैसे दे.
देतो, हे घ्या, मोजून घ्या.
हा हो घेतो.
भाऊजी, भाऊजी चहा
हा thank you वहिनी.
स्पेशल केलाय हा तुमच्यासाठी.
काय सांगता म्हणजे, thank you thank you.
भाऊजी. हम्म
हे काय झालं मंगळसूत्राचं? काय
पंचावन्न हजार.
काय म्हणजे हे कर्वेनगरवाले वाटत.
बाबा एवढे पैसे कुठून आले?
हे सेव्हिंग.
सेव्हिंग?
हा मग
छे छे, सेव्हिंग मधले पैसे तुम्ही काढणार नाहीत.
अरे
सरळ सांगा ना, नवीन बिल्डिंगचे पेपर्स क्लिअर केलेत म्हणून.
अरे चांडळा, तोंडावर बापाला भ्रष्टाचारी म्हणतोयस तू? महानगरपालिकेतला सच्छील प्रामाणिक अधिकारी आहे मी.
हो
विचार शाम्याला हो म्हण.
हो हो, म्हणजे काय, चहाची शपथ घेऊन सांगतो. अरे मनोहर म्हणजे धुतल्या गव्हासारखा स्वच्छ आहे.
हो, उंदराला मांजर साक्ष.
पुरे, भटजी वेळ झाली आहे. बघा तेव्हा पैशावर डोळा असतो बापाच्या याचा. चला हे सगळं सामान आणून हवंय मला. बिला सकट हे घे पैसे, मोजून घे.
हॅलो, माझेच पैसे मलाच देताय, वर बिल पण मागताय.
देवाच्या कामात तुझं माझं करू नये रे. जा लवकर, जा जा सामान घेऊन जा लवकर, जा लवकर.
आणतो.
शहाणा बाळ माझा.
वा वहिनी, चहा म्हणजे नेहमीप्रमाणे एक नंबर.
बघितलं का, यालाच म्हणतात बैल गेला आणि माझा नंबर पहिला.
चुकलंय का काही माझं?
थोडी थोडी अवकळ अशी ही पुणेरी मिसळ.